परंतु हे खासदार संसदेमध्ये बोलत नाही. काल परवा त्यांनी, आम्ही सातत्याने विचारतो, पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के ठेकेदारीमध्ये भागीदारी, अशा पद्धतीनं या लोकांचं काम सुरू आहे. तुम्हाला मी शब्द देतो, आयात निर्यात
नव्या तरुणांना शासकीय कामे मिळवून देण्यासाठी कॅमेरा या चिन्हासमोरील बटन दाबा आणि संदीप विजयी करा.
नाही. आणि एवढं सगळं चालू असताना दोन हजार पैकी सतराशे बूथवर आपण बूथ बांधणी केलेली आहे. सतराशे बूथवर आपले बूथ एजंट आणि बूथ कमिटी आहेत. म्हणजे एका केला आहे. निवडणुका ताकदीने लढा. येणाऱ्या काळामध्ये वन बुलढाणा मिशनच्या मिळवून देण्यासाठी तुमचा हक्काचा प्रतिनिधी म्हणून मी कायम प्रयत्न करेल, कायम काम करेल, हा शब्द तुम्हाला देतो. मध्ये कोण कोणते उद्योग व्यवसाय तुम्ही मार्गी लावले? एमआयडीसी आणलं का?